नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. आज बघितला मुंजा हा हिंदी सिनेमा. स्त्रीच्या निर्मात्यांचाच सिनेमा आहे, पण जर तुलना न करता बघा तुम्ही, चांगला पिक्चर आहे. उगाच काहीतरी हे हे असं होत नाही, तसं होत नाही, असलं काहीतरी विचार आणू नका. मुंजाची लहानपणी मी बऱ्याच वेळा ऐकायचो स्टोरी आहे. आमच्या इथं ते एक जण होता, तो असल्या गोष्टी सांगण्यात पटाईतच होता. इथं एक तो बैल गेला आणि तो अचानक गायब झाला. इथं ते अमुक झालं, त्या झाडावर असं बसलेलं आणि ते खाली एकाला बसलेल्याला त्यानं पार फाडूनच टाकलं, असं केलं. तसं असल्या गोष्टी लहानपणी आम्ही खूप ऐकल्या. तर ते तशाच गोष्टींवर आधारित आहे मुंजा. मुंजा म्हणजे ज्याची मुंज झाली आणि नुकताच तो खलास झाला, म्हणजे त्या वयाचा, आणि त्याला मग कोणाशी तरी लग्न करायचं आहे, कोणतरी त्याच्या मनात आहे, मग तो भटकत राहतो आत्मा त्याचा, असं त्याचं गोष्ट आहे. फक्त सुरुवातीला थोडंसं मला एक हे भाषेच्या बाबतीत खटकलं कसं की ते चिपळूणच्या शेजारी कुठलं तरी एक गाव आहे, तिथे जातात आणि ठीक आहे, चिपळूणच्या शेजारी समुद्र नाही तरी समुद्र दाखवलं तेवढंच चालून जातं. पण ते तिथली भाषा म्हणजे अजय पुरकर हा दाखवला आहे तिथला, कोकणातला, तर त्याची जी भाषा दाखवली म्हणजे हिंदी जरी बोललं तरी ते एक कोकणी टोन पाहिजे ना, तो तो न येता इथं पश्चिम महाराष्ट्रातला किंवा असा टोन येतो तिथं, तसा नाही पाहिजे. कोल्हापूरला कोल्हापुरी टोन पाहिजे, सातारला सातारी टोन पाहिजे, कोकणात कोकणी टोन पाहिजे, पुण्यात पुणेरी टोन पाहिजे, असं पाहिजे. तिथं थोडंसं मला हे वाटलं. याच्या बाबतीत मी खबरदार पिक्चरमधलं तेवढं, त्यामध्ये सगळे तो एक नागपूरचा दाखवला आहे, नागपुरी भाषा स्टाईलने बोलत असतो. एक दुसरा आणखी कुठल्या तरी भागातला दाखवला, तो त्या भाषे त्या टाईपने बोलत असतो. बाकी पिक्चरमध्ये मजा येते खूप. हॉरर कॉमेडी असं म्हणतात ह्या सिनेमांना खरं, पण हॉरर तसं फारसं काय नसतंच. वातावरण निर्मिती थोडी केलेली असते, इकडं असं आहे तसं आहे, पण अगदी खूप एकदम दचकावं किंवा असं काय नसतं त्यात, कॉमेडी जास्त. पण ह्यात जरा बरं करमणूक होती चांगली, मजा पण येते. त्यामुळं हा सिनेमा बघा तुम्ही अवश्य.
हिरोचं नाव मी कॉमेंटमध्ये टाकीन नंतर, कारण मला अजून ते कळलं नाही आणि ते आता मला बघायला पाहिजे ह्याच्यावर. आणि अजय पुरकर एक आहे, जुनी एक ती इथली नटी आहे मराठीतली, तिचं पण नाव आठवेना, ते टाकीन नंतर मी. कामं सगळ्यांची व्यवस्थितच आहेत. हिरो आणि हिरोईन हे अगदी मला अपरिचितच आहेत. मुंजा बनवलाय त्यांनी भारी. आणि तो ज्या झाडावर राहत असतो ते झाड, तिथलं एकंदर वातावरण ते पण भारी, म्हणजे एकदम असं डेंजर दाखवलंय. बॅकग्राऊंड म्युझिक पण चांगलं आहे आणि तो मुंजा इकडे तिकडे येतो तेव्हा त्याची मजा पण वाटते. आणि तो मुंजा त्या मुन्नीच्या प्रेमात असतो, तिचं लग्न होतं, त्या लग्नातच त्याला हे होतं, एकदम तो व्हायबल होतो, एकदम व्हायलंट होतो. तर त्याला तिच्याशी लग्न करायचं असतं, मेल्यावर ते तिच्यासाठीच तो मुंजा झालेला असतो आणि तिच्याशी लग्न करायचं. मग अचानक तो तिच्याशी लग्न करायचा विचार सोडून दुसरीच त्याला आवडायला लागते आणि तिच्याशी लग्न करायचं, असं का होतं हे पिक्चर बघितलं, प्रत्यक्ष बघा म्हणजे कळेल तुम्हाला. म्हणून जास्त काय सांगत नाही मी. हे काय रहस्य आहे की ज्या मुन्नीसाठी तो मुंजा होतो तो अचानक सोडून त्याला ती दुसरीच बेला आवडायला लागते, हे का? तो प्रसंग खूप मजेशीर आहे आणि तो खरंच बघण्यासारखा प्रसंग आहे एकदम. सिनेमा जरूर बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.